पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. स्वात्मसुख 450 ओव्या झाल्या होत्या. भाव असला म्हणजे सर्व प्राप्त होतं आणि हे सगळं प्राप्त होण्याकरता श्रीगुरूची मदत असावी लागते. त्याच्याकरता श्रीगुरूला शरण गेलं पाहिजे. म्या नाही केले उग्र तप, नाही जपिन्नलो मंत्र जप, योग याग खटाटोप, नाही तीर्थादी भ्रमण. तर हे काय आहे? अन्य साधन आहेत. मनुष्य आपल्या आपल्या इच्छेप्रमाणे आणि कोण त्याला मार्गदर्शन करणारा असेल त्याप्रमाणे तो ते ते साधन करतो. काहीला असं वाटत असतं की उग्र तप केल्याशिवाय परमात्मा भेटतच नाही. नुसतं तप काय आहे, त्या तपामध्ये आणखीन काहीतरी कठीणता असली पाहिजे आणि तसं तप करून मग ते परमात्म्याला जिंकण्याचा प्रयत्न करतात. अर्थात काय आहे की जी कठीणता आहे ती तीच अंगी बांधून घ्यायची, होत नसलं तरी करण्याचा प्रयत्न करायचा आणि शेवटी त्या पद्धतीनं त्याची सवय लावून घ्यायची. याला उग्र तप म्हणतात. पण आता इथं असं कबूल करून दिलं की असं तप मी काय केलं नाही, इतकी उग्रता इतकी तपश्चर्या माझ्याकडून काही झाली नाही. नाही जपिन्नलो मंत्र जप. आणि कोणत्या प्रकारचे मंत्र, हे जसे अनेक मंत्र आहेत तसं वेद आणि वेदाच्या श्रुती म्हणजे मंत्रच आहेत. मग ह्या मंत्राला किंवा अन्य कुठला मंत्र जो आहे की जो महावाक्य म्हणून वेदाच्या चारी भागानं प्रसिद्ध केलेले आहेत, हे सगळे काय आहे त्याचं जप करणं म्हणजे पुरश्चरण करणं. असं काही असेल तेही मी काही कधी केलं नाही, कारण ते सुद्धा करत असताना तितकाच अट्टाहास असतो, तेवढी सुचिरभूतता असावी लागते. एका जागेला बसून <clears throat> सकाळी सुरुवात झाली म्हणजे दुपारी बरोबर सूर्य माथ्यावर येईपर्यंत आणि त्यानंतर थोडा पुढं जाईपर्यंत हे सगळं मंत्रविद्येचं पुरश्चरण असतं. हा सुद्धा काय आहे, एक अवघड असा साधनेचा भागच आहे. पण हेही माझ्या हातून कधी झालं नाही. पर जे काही योग आहे, अष्टांग योग असेल, हठयोग असेल, राजयोग असेल, ह्यातला काय जो जो काय असेल आणि तो 8 तासांनी करावा लागतो म्हणून त्याला खटाटोप म्हणतात. योगाची खटाटोप नाही आणि यागाची नाही. कोणतेही याग जे आहेत ते सहज नाहीत, त्यांच्या ठिकाणी सगळं अगोदर त्याची तजबीज करावी लागते. सगळ्या गोष्टी अगोदरच जमवायच्या आणि तिथून याग करायला सुरुवात करायची. मग तो करत असताना त्याच यागामध्ये ज्या काही गोष्टी त्यांनी अत्यंत नियमावलीने दिलेल्या आहेत त्या सगळ्या करायच्या, म्हणजे कठीणच. आणि दुसरं काय आहे, नाही तीर्थादी भ्रमण. मग ह्यातलं काय असं काही केलंच नाही. हे जे काही सांगितलेली 4 प्रकारची साधनं त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने सांगितले की जसं मुका झालो त्याच्यामध्ये सांगतात नाही केले अमुक, नाही केले तमुक. बहिरा झालो त्यातही म्हणतात की माझ्या हातून हे काही घडलं नाही म्हणून मी मुका झालो, म्हणून मी बहिरा झालो. आता हे मी केलं नाही, मग मी काहीच केलं नाही का? तर काही केलं नाही असं नाही. आम्हा सकळ साधनांचे साधन हे सद्गुरूचे श्रीचरण, ते तेथे दाविली हे खूण जग गुरुत्वे नांदे. आता हे सगळं जर काही असेल तर मी एकच साधन केलं आणि अनेक साधनाचं हेच साधन आहे असं मला वाटतं. जसं सांगतात की कितीही पृथ्वीवरचे प्राणी असू द्या, सगळ्या प्राण्यांचे पाय खाली जमिनीवर उमटवले तर ते सगळे हत्तीच्या पायातच बसतील. हत्तीच्या पायाचा जेवढा असेल सगळ्यांचे पाय त्यातच, म्हणजे सगळ्यात मोठा हत्तीचा पाय आहे. तेव्हा अनेक साधनं असतील पण सगळ्या साधनात श्रेष्ठ साधन कोणतं असेल तर श्रीगुरुचरण. मग श्रीगुरुचरणाची पूजा, श्रीगुरुचरणावर मस्तक टेकवणं, श्रीगुरूचं तीर्थ घेणं, हे सगळं काय आहे की मी माझ्या साधनात केलं आणि तेच मला परम वाटलं, याच्याशिवाय माझ्याकडे काही नव्हतं. तेणे दाविली खूण, पण त्याचं फल काय मिळालं मला? तर फल असं मिळालं की जे काही जग आहे समोर ते सगळं जग मला गुरुत्वाने दिसू लागलं. म्हणजे सगळ्या जगाच्या ठिकाणी आता काय असेल, अनेकपणा असेल, पण मला अनेकपणा संपला. कुठेही कोणाकडेही पाहिलं तर माझे श्रीगुरूच आहेत असं मला वाटायचं. मग अनेक देवदेवतांच्या मंदिरात गेलो तरी ती मूर्ती पाहता पाहता माझे श्रीगुरूच आहेत ते.
इतर प्राणी मात्र पाहिले तेही माझे श्रीगुरूच आहेत असं वाटत गेलं. जसं नाथरायानं एकनाथी भागवतामध्ये दत्त जे आहेत त्या दत्ताचं सांगितलं, ह्याने 24 गुरु केले. मग जे जे काही आहेत ते ते घरातल्याच वस्तू आहेत, पण त्या घरातल्या वस्तूच्या ठिकाणी जे निवड करण्याची शक्ती आहे ती दाखवली. जसं केरसुनीसुद्धा ती सगळं झाडून काढते, घर स्वच्छ करते, हे सगळं सूप कसं सगळं कण बाजूला घेऊन सगळं फोलकट बाजूला काढते. मधमाशी अनेक प्रकारच्या फुलातला मध गोळा करून आणते आणि संचय करते आणि कुणी घेऊन जातं. म्हणजे ते सगळं जसं काही एक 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 दाखवलं, त्या सगळ्या गोष्टी काय आहेत हे माझे गुरुच आहेत. आता तसं तिथं तरी काय झालं, 24 आकडा लावला. हे तर म्हणतात माझा अनुभव असा झाला की मला जे दिसेल ते, कारण कोणताच प्राणी भगवंतानी उगच निर्माण केलेला नाही. कोणत्या ना कोणत्या प्राण्यात कितीतरी दोष असतील, पण कितीतरी गुणही आहेत. म्हणजे गुणही त्याच्या ठिकाणी आहेत आणि मग असतील दोष. दोष तरी ते का तर आपण ठरवतो म्हणून. आणि गुण कोणते आहेत आपणच त्याच्या गुणाची एक काय आहे यादी तयार केली म्हणून. सगळेच प्राणी असे निष्कारण आणि कोणालाही त्रास द्यायकरता तो प्राणी निर्माण झाला असं होत नाही. म्हणजे त्याच्या ठिकाणी काय आहे, जसं सिंह आहे आणि अतिशय काय आहे की हिंस्र प्राणी, काय कोणावर हल्ला करील काही सांगता येत नाही. पण काय झालं की संपूर्ण जंगलामध्ये फिरताना त्याच्या पायात काटा मोडला आणि तो काही केल्या निघाना, त्याच्यामुळं पाय सुजला आणि त्या पायाच्या काट्याच्या जागेला पाणी धरलं आणि तो अगदी काही चालताच येईना, त्याला तीन पायावर चालाव तरी ह्याला हिसका बसायचा. मग एका जाग्याला बसला आणि काही मिळेना खायला. पण झालं काय की पूर्वी गुलाम ठेवायचे लोक आणि त्या गुलामाकडून सगळे काम करून घ्यायचे. आता एक गुलाम असाच खूप त्रास झाला म्हणून पळून गेला. मग इकडे तिकडे शोधता चालला, त्याला दिसला सिंह बसलेला. आता म्हणला असंही आपलं मरण तिथे होतं आणि इथं जर सिंहाने खाल्लं तर काय भ्यायचं आहे. तसाच गेला. म्हणला हा उठत का नाही, आपल्यावर हल्लाही करत नाही. बघितलं तर त्याचा पाय सुजलेला. मग त्यांनी त्याचा हळूच काटा काढला, त्यातलं सगळं पिळून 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 पाणी काढलं आणि त्याला झाडपाले माहीत असल्यामुळं त्याचा सगळ्याचा काय असेल ते रस काढायचा आणि ते जखमेला लावायचा. 4-5 दिवस त्याची सेवा केली.
आता ते सगळं झालं खरं, पण त्याला आणायला काय आहे, मग यालाच कुठंतरी जाऊन शिकार करायची आणि त्याला आणून खायला द्यायचं. हे झालं. एक महिन्यानंतर तो सिंह चांगला झाला, इकडं तिकडं फिरायला लागला. हाही आपला कुठंतरी जंगलात गेला, पण सापडला परत. सापडला की त्या राज्यातली प्रथा होती की असा कोणी पळून गेलेला गुलाम सापडला की मोठा असा हौदासारखं बनवलेलं, वरनं सगळ्यांनी बघायचं आणि त्याला त्यात सोडायचं आणि 2-3 दिवस उपाशी ठेवलेला सिंह त्याच्या अंगावर सोडून द्यायचा. म्हणजे तो काय करेल, त्याला फाडून खाईल आणि सगळ्यांनी वरनं बघायचं तो कसा आरडतोय, कसा ओरडतोय. आता ह्यानी एक सिंह पकडून आणलेला आणि तो 2 दिवस ठेवला, त्याला काय खायला नाही दिलं आणि ह्याला पकडल्याला सोडलं त्यात आणि पिंजरा उघडला आणि सिंह बाहेर आला. तर आला ते ह्याचे पायच चाटायला लागला, त्याला खाल्लं नाही काय नाही. लोकं म्हणले हे असलं कसं झालं आहे, काय हे? आता नाही म्हणावं तर समोर तर पाहतोय आपण, असं कधीच झालं नाही. मग त्याला काढला बाहेर, म्हणजे काय हे असं का झालं आहे, असं कधीच आम्ही पाहिलं नाही. काय ते एखादं पाळलेला कुत्रा, पाळलेलं मांजर हे लागतं मालकाच्या पायाजवळ, सिंह तुझ्या पायाजवळ लागला हे कसं? म्हणलं ह्याचा पाय मीच नीट केला आहे, त्याच्यामुळं त्याचं माझ्यावर प्रेम आहे. म्हणजे प्राणी जरी असले तर त्यांच्यातसुद्धा काही असे गुण आहेत ना, मग ते गुण पाहता सगळं जग कसं आहे तर गुणात्म भावानं पाहिलं की श्री गुरुचंच रूप दिसायला लागलं. हे कधी मिळालं मला? त्यांच्या श्रीचरणाची सेवा करायला लागलो तेव्हापासून. आम्हा गुरु तोही गुरु, शिष्य तोही सद्गुरू, निपराध जो परमगुरु याचे निपाये. आता जे माझे सद्गुरू आहेत ते तर मला परमच आहेत ना, त्यांच्याबद्दल माझ्या ठिकाणी पूजनीयता आहे, आदरणीयता आहे. पण जे मला गुरुपदाला दिसलेत, ज्यांच्याकडे पाहिल्यावर ते सुद्धा काय आहे, त्यांचा गुण पाहिल्यावर हा गुण आणि माझ्या साधूच्या ठिकाणी असलेला, माझ्या गुरुच्या ठिकाणी असलेला गुण हे साम्य असं वाटतं. तेव्हा त्या प्राण्याकडं, त्या वस्तूकडं पाहिलं की तेही गुरु वाटतं. म्हणजे हे तर गुरु आहेत आणि ज्यांच्याकडं पाहू ते कोण झाले, तोही गुरु. मग ते काही आता हेच आहे तेच आहे असं नाही, त्यांच्या ठिकाणी गुरुपद तिथं दिलं. शिष्य तोही सद्गुरू, निपराध तो परमगुरु, याचे निपाप याचे पाये. एकंदरीत काय आहे की आता दोनपणा राहिला नाही की हे गुरु हे शिष्य असं नाही. शिष्याकडं पाहिलं तर शिष्य सद्गुरूच. कारण काय आहे की वरचं जे काय आहे शरीर आणि त्या शरीराची हालचाल, अर्थात ते प्रकृतीभाव आहे, पण त्या प्रकृतीभावाकडं दृष्टीच नाही. आतून ज्या प्रकृतीला ज्यानं सजीव केलं तिकडं दृष्टी. मग ती सजीवता झाल्यानंतर सजीवपणा कोणाकडून येतो? तर आत्म्याकडून. मग आत्मा शिष्य कसा असेल? आत्मा आहे श्रीगुरूच. माझे श्रीगुरू कोण आहेत? तर ते ब्रह्मरूप आहेत, म्हणजे ते आत्मरूपच आहेत. म्हणजे हे ब्रह्मन तेही ब्रह्मच. मग शिष्य आणि गुरु असं दोन कुठं राहिलं? पाहायला गेलं तर ब्रह्म सगळीकडं, ब्रह्म सर्वगत सदा सम, सगळीकडं सम आहे, अशी दृष्टी तयार झाल्यामुळं दोनपणा राहिला नाही. आणि हे सगळं कसं झालं? कुठंच कोणी अपराधी वाटना. जे कोणी असतील त्यांचा जो जो काय असेल सद्गुण, त्या सद्गुणालाच धारण केलं. जसं महाभारतात आपण पाहिलं की युधिष्ठिराला कधीच कोणी वाईट वाटत नव्हतं, दुर्गुणी वाटत नव्हतं, कोणी असू द्या सद्गुणीच वाटायचं. त्याला जसं कोणी कुठंच दिसलं नाही दुर्गुणी, तसं आता हे सगळेच. म्हणजे आता त्यांनी काय केलं, थोडंसं दाखवलं की जे दिसतेत ते गुरु आणि माझे सद्गुरू हे परमगुरू. म्हणजे त्याच्यामुळं त्यातली परमता म्हणजे श्रेष्ठता, श्रेष्ठता त्यांच्याकडे जाईल, पण हे सुद्धा काय आहे, गुरुपदालाच आलेले आहेत. आयशियाचे सांडोनी पाये, कोण कोणा तीर्था जाये, जावोनी काय प्राप्तील आहे, हे नकळे मज. तेव्हा जे काही असेल ते यांच्या पायाजवळ आहे. यांच्या पायानंतर दुसरं तीर्थ कुठं? माऊलींनी सुद्धा हाच अनुभव सांगितला की सकळही तीर्थे निवृत्तीचे पाये, तेथे बुडी देई माझे मना. मनात तिथं बुडी दे. इकडं तिकडं तीर्थाला जाऊन तू बुडी दिली तरी तीर्थात जेवढा ओला झाला तेवढाच तो स्वच्छ होतील, तेवढंच तुझं पावित्र्य येईल. कोरडा झाला की पुन्हा तुला ते काय आहे की जाईल ओसरून. म्हणजे जसं जसं ओलेपणा आटतो तसं तसं मनुष्य त्याचं विसरतो. मग तीर्थाहून आलेली माणसं काय करतात, आम्ही अमुक तीर्थाला गेलतो, आम्ही अमुक ठिकाणी गेलतो, म्हणजे त्या तीर्थाला जाऊन अहंकार वाढवला.
सगळ्यापेक्षा मला कसं तीर्थाला जाता आलं याचा तो विचार केला. पण इथं मात्र एक झालं की अनेक तीर्थापेक्षा हेच एक तीर्थ आहे, म्हणून सगळं श्रीगुरूच्या चरणाजवळ येणं हेच एक तीर्थ आहे. असं जर झालं तर झालं. मग जे जे तीर्थ आहे तिथं गेले त्यांनी काय मिळवलं? जाऊन या तीर्था काय तो आबा केले. तिथं जाऊन तू काय केलंस, काय मिळवलं? मिळवलं असं काही दिसतच नाही. मग हिथं काय मिळालं? तर जाऊन काय प्राप्तीला आहे तिथं नाही काय सापडत, हिथं मात्र प्राप्ती. मनुष्य काय गेल्यावर कुठून कुठल्या तीर्थातनं गेलं म्हणजे काहीतरी आणावं लागतं, आणतो. कुठली मूर्ती आणतो, कुठली माळ आणतो, कुठला ग्रंथ आणतो, कुठला गंध आणतो आणि काही ठिकाणचे फोटो आणतो. मग जिथं जिथं गेलो तिथले हे फोटो आहेत असं सगळ्याला सांगतो. तिथून ही माळ आणली सांगतो, किंवा हे देव तिथून आणलेत असं सांगितलं तरी ते काय आहे की त्याचं तेवढ्यापुरतं सांगणं झालं. मग त्याच्यामुळं नक्की आपल्याला काय मिळालं हे त्याला कळत नाही. हे नकळे मज. आता सांगतात की हे सगळे जातात तीर्थाला, त्यांना काय मिळालं? जे सद्गुरूच्या चरणाजवळ बसून मिळतं तेच खरं मिळणं. यांना काय मिळालं त्याच्यात? एका एकपणाची नाथिली दिठी, या एकपणाची सोडिली पेटी, मुक्त मुक्ताफळाची मोकळी गाठी, मिरवे जनार्दन चरणी. आता एक आहे की या सगळ्यानंतर वास्तविक पाहता सगळं समान आहे असं झाल्यानंतर एकपणा आला. पण त्या सगळ्या एका शब्दाचं काय केलं नाथरायानं? समन्वय साधला, कारण ते स्वतः एकच आहेत, त्यांचं नाव एकनाथ. आणि ते जे काही एक एक झालेलं आहे, एकत्वाची नाथिली दिठी. आता तिथं एकत्व प्राप्त झालं म्हणजे त्यात जसं दोन वेगळ्या वस्तू आहेत पण त्यांची काय आहे की द्रवता एक आहे. कोणतं? दूध आणि पाणी. मग सहजासहजी ओळखा येत नाही. समजा दूध आहे आणि दुधात एक लिटरभर दुधात अर्धा कप पाणी टाकलं म्हणजे 4 चमचे, नाही ओळखायला येत. आता जेव्हा कधी ओळखायला येईल, लिटरभर दुधात लिटरभर पाणी टाकलं तर दुधाची जी काय आहे ते पातळपणा पाण्यासारखा तयार होईल. आणखीन जास्त टाकलं तर दूधपणाच राहायचा नाही, पांढरे पाणीच त्या ठिकाणी राहील. हे लक्षात येतं ना.
पण जेव्हा अशी ऐक्यता होती तेव्हा त्या ठिकाणी नाथिली दिठी. आता तुमच्या दृष्टीतनं त्यातनं काही शोधायचं आहे असं नाही, त्यातनं नेमकं हे आणि हे हे दोन आहेत असं कुठेही सापडायचं नाही, इतकं ते एकरूप झालेलं आहे. या एकपणाची सोडिली पेटी. तेव्हा आता ते जे काही माझं एकपण झालं ते माझ्या ठिकाणी जे होतं, जसं आपण काही द्रव्य गोळा करतो, पैसे गोळा करतो आणि पेटीत ठेवतो, जेव्हा गरज असेल तेव्हा पेटीतलं काढतो. तसं माझं जे ऐक्य झालं होतं ते पेटीत ठेवलं होतं. आत्ता मी काय केले, ते पेटीतनं काढले. म्हणजे जे संचय असतो तो व्यवहाराकरता बाहेर काढायचा असतो. आता मीही बाहेर काढलं, ब्रह्मत्व प्राप्त झालं, पण ब्रह्मत्वाचाच व्यवहार करायचा आहे. सुखाचे व्यवहारी सुखलाभ झाला, म्हणजे जसं सुखच व्यवहार केला तर काय मिळणार आहे, सुखच प्राप्त होणार आहे, तसं मी केलेलं आहे. आता सज्जनी उपसहावे, हेही न लगे प्रार्थावे, तेही सद्गुरूचे स्वभावे झाले आम्हा. एकंदरीत हे सगळं आता मी माझं काय आहे, माझ्याजवळ साचून दिलेलं धन तेच बाहेर काढतोय. तेव्हा आता सगळ्या श्रोते सज्जनाला तुम्ही हे याबद्दल काही वाटून घेऊ नका, म्हणजे त्याला आपला परिहार द्यायची काहीच गरज नाही. याचं कारण काय आहे की प्रार्थना करायला तुम्ही वेगळे कुठे आहेत? तुम्ही श्रोते मी वागता किंवा तुम्ही श्रोते मी ग्रंथ करणारा, असं दोनपणा कुठे? अगोदरच सांगितलं आपण सगळे एक आहेत. मग सगळे एक असल्यानंतर एकानंच एकाला विनंती कशी करायची, एकानंच एकाची प्रार्थना कशी करायची? मग सगळे आपण एकच असल्यामुळं तुम्हाला प्रार्थना करायची काय मला गरज वाटत नाही. कारण काय आहे, आपण स्वभावतः सद्गुरू रूप झालेलो आहोत. आता तिथं जर काही असेल तर तुमची आणि माझी ऐक्यताच आहे. ऐशियाजी गुरुनाथा एका एकत्वचरणी माथा, म्हणे वरदजी या ग्रंथा द्यावा मज. आता शेवटी जे काही एकपणानं मी माझ्या पेटीतलं भांडवल बाहेर काढलं हे जे सांगितलं होतं ते कशा करता, तर श्री गुरुनाथा मी ऐक्यानं तुमच्या चरणावर मस्तक ठेवलं आणि एक झालेलो आहे. पण तरीही मी आता काय करतोय की तुमच्या चरणाच्या स्पर्शानं अशी मागणी करतो की जे मागितलं तर तुम्ही त्याचा वर द्यावा. मागणी कोणती, तर हा ग्रंथ जो आहे या ग्रंथाचं लिखाण करण्याची शक्ती म्हणजे आशीर्वाद मला तुम्ही द्यावा.
अज्ञानाचे अज्ञान फिटे, ज्ञानियाचा ज्ञानाभिमान तुटे, जनी जनार्दन भेटे सर्वत्र सदा. <clears throat> ग्रंथाचा उद्देश काय, तर जे जे अज्ञानीत त्या अज्ञानाचा अज्ञान निरसन व्हावं आणि जे ज्ञानी आहेत त्यांना जो अभिमान आला आहे तो अभिमान नाहीसा व्हावा. त्यांच्या अभिमानाला बाजूला करून राहिलेलं शुद्ध ज्ञान त्यांच्या ठिकाणी असावं. म्हणजे ज्ञान असावं, ज्ञाता होऊ नये. ज्ञाता झालं तर त्या ज्ञानाला काही काय झालं, अभिमानाची थोडी का होईना मिसळ झाली, म्हणून मग तो अभिमान नको. ज्ञानाला सुद्धा अभिमान चढला तर तो दूर व्हावा. जनी जनार्दन भेटे सर्वत्र सदा. तेव्हा सगळीकडं जसं माऊली पसायदान करतात का नाही, आणि पसायदानात सगळ्यांचं कसं कल्याण हो ही मागणी करतात, तसं ह्यांनी सगळ्यांचं समान असं काय आहे की प्राप्ती व्हावी त्याकरता हा ग्रंथ आहे. येणे वरप्रसादाने भक्ताचे निभाव वचने आपण पेया जनार्दने दिदले देख. आता हा <clears throat> वर मागितला, पण सांगतात की मी मागेपर्यंत जनार्दन स्वामींनी मला काय केलं, अभय दिलं आणि वरही प्राप्त झाला. आता त्यांच्या हे सगळं याचं कारण आहे की ते मुळातच भावनेनं भरलेले आहेत आणि आपल्याजवळचा म्हणजे त्या भक्ताचा भाव पाहिल्याबरोबर त्याला ते मदत करण्याकरता आशीर्वाद देतात. आता एकपणाचे नावे जन जनार्दनाचे आगवे आणि जनार्दनाचे जीवे जितुसे एका. आता जे ऐक्य ते ऐक्याला अगोदर कसं स्पष्ट केलं ते पाहिलं, पण आता असं सांगायचं की एकपणानंच जन आणि जनार्दन सगळं एकच झालं. जन उरलंच नाही, ते जनार्दन रूप झालं. आणि जनार्दन ते जसं जनार्दन रूप आहेत, प्रत्येक जन आणि ते एक आहेत, तसं तेच सगळ्याचे जीव झालेत. आणि आपण सगळेच जीवपणानं सगळं काही करत हिंडतो. जीवपणानं बाकीचे विषय करत भोगत असेल तो नाही विषय करायचा, पण जीवपणाला घेऊनच परमार्थ करत असतो. परमार्थाची इच्छा खरी होत असते ती जीवालाच वाटत असते ह्यातनं मुक्त व्हावं.
कारण बाकीचं कोणीच नाही ह्यातलं. मग तो जो जीवपणा आहे ते ह्यांचंच आहे, तेच त्या ठिकाणी जीवपणाला आले. म्हणून हे सगळं एवढं काय आहे की प्रार्थना करू शकले, मागणी करू शकले. आणि जे जिथं एकरूप होत असतं तेच तिथं जायचे प्रयत्न करतं. वेगळं आहे ते पुन्हा एकरूप होईल असं कधीच व्हायचं नाही. दोन्ही एक होण्याकरता ते मूळ त्याच जातीचं असावं लागतं आणि मग ते एकरूप होतं. एका एकपणे वीण आता केला या परी कवी करता, विनवणी संत श्रोता अवधान द्यावे. याप्रमाणे या नाथ महाराजांनी सगळी काय आहे आपल्या श्रीगुरूला विनंती केली, त्यामुळं तेच आता ह्या काव्याचे कर्ते झालेले आहेत. आणि मग सगळ्या श्रोत्याला तर अगोदरच सांगितलं तुम्हीच कोण आहात, तर गुरुरूपच आहात. तरी पण हे सगळं मी लिखाण लिहितोय, तर तुम्ही अवधान द्यावे, म्हणजे लक्ष द्या. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त.